ज्या क्षणाला तुझं लग्न ठरतं पोरी, सगळ्या घरामध्ये आनंदी आनंद असतो. चांगला जावई मिळाला, चांगलं पाहुणं पै मिळालं, चांगलं खानदान मिळालं, आनंदाला उधाण आलेलं आहे पोरी. पण रात्रीच्या अंधारात तुझा बाप एकटा रडत आहे पोरी, कारण बापाला कळून चुकतं, 20 वर्ष तळ हाताच्या फोडासारखं जपलेलं माझं पाखरू हे काही दिवसात भुर्र करून उडून निघून जाणार. ए तुझ्या आईच्या डोळ्यात अश्रू आले तर तुझ्या आईला लय वरडतय, रडू नकोस गा, रोज रोज पोरगीचा चेहरा आता आपल्याला बघायला मिळणार नाही बघ, रडू नकोस. पप्पा किती हो आमच्यासाठी मेहनत करता, म्हणून माझ्या गालावरून हात फिरवणार माझं लेकरू आता मला या घरात दिसायचं नाही बघ. पप्पा आज घरी लवकर या पप्पा, मी अजून जेवली नाही पप्पा. आणि मी खरंच उशिरा आलो तर माझ्यासाठी उपाशी झोपणार माझं लेकरू मला आता या घरात दिसायचं नाही बघ. पप्पा तुमचं डोकं दाबून देतो हो म्हणून माझ्या उशाला बसणार आणि हळूच माझ्या कानात, पप्पा मला उद्या एक 100 रुपये देता का हो, मैत्रिणीचा वाढदिवस आहे पप्पा देता का हो. आईला सांगू नका पप्पा, आई मला ओरडती, बापानं तुझा लय लाड केला, बापाकडून लय पैसे घेतेस. आईला सांगणार असाल तर नको मला तुमचं पैसा, म्हणून उगाचच रुसून बसणार माझं लेकरू आता मला या घरात दिसायचं नाही बघ. पोरी तुझा बाप तुझ्या आईला लय रागवतो, पण तुझ्या बापाला रडायला आलं तर आंघोळीच्या निमित्तानं तुझा बाप आंघोळीला जातो आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा फोडून रडतो पोरी, हंबरडा फोडून रडतो. तुझी आई म्हणते अहो डोळं का लाल झालं, तर तुझ्या आईला ते बिचार गरीब म्हणते अगं साबण गेला ग डोळ्यात. पोरी साबण नाही गेला, तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा फोडून रडला पोरी, तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा फोडून रडला. लग्न पत्रिका तर लय आनंदानं वाटतंय, पण रात्रीच्या अंधारात एकटाच रडत बसतय. ए 12.5चा तांदूळ आहे बघ पोरी, नटून तटून नवऱ्याबरोबर लग्नाच्या बोहल्यावरती तू उभी आहेस, वाजंत्री वाजवत आहेत, मंगलाष्टका संपलेले आहेत, आनंदाला उधाण आलेलं आहे. ए प्रत्येक जण आशीर्वाद द्यायला तुला लग्नाच्या बोहल्यावरती येत आहे, तू आशीर्वाद घेत आहेस, भेटवस्तू घेत आहेस, नवऱ्याची ओळख प्रत्येकाला करून देत आहेस आणि त्या लग्न मंडपामध्ये जेवणाच्या पंक्ती उठत आहेत आणि तिथं मात्र तुझा बाप हसत हसत फिरत आहे. जेव्हा रे जेव्हा पोट भरून जेव्हा पोट भरून जेव्हा चला. ए जेवणवाल्या कितीही जादा ताटा होत्यात, कोणी उपाशी जाता कामा नाही बघ. माझ्या लेकीचं लग्न आहे, माझ्या लेकीचं लग्न आहे. ए ए ए तुझा बाप पैशाचा पुडका घेऊनच फिरत असतो पोरी. लहान लेकरांशी तर ते लय गोड गोड बोलतय. जेवा रे माझ्या बाळानं, पोट भरून जेवा, पोट भरून जेवा, ताटात काय ठेवायचं नाही. दोन दोन लाडू, दोन दोन जिलेबी घरला घेऊन पळा. चला चला चला, आपल्या दीदीचं लग्न आहे. ए पोरी, बघता बघता 3 वाजतात बघ. ए बघता बघता 3 वाजतात. ए नवऱ्याचा हात धरून नवीन आयुष्याचे नवीन स्वप्न रंगवत सासरी जाण्यासाठी जशी लग्नाच्या बोहल्यावरून तू खाली येतेस, त्या लग्न मंडपामध्ये पहिला हंबरडा तुझ्यासाठी
तुझी आई फोडते पोरी, तुझी आई फोडते. पळत पळत येते, तुझ्या गळ्यामध्ये पडते आणि तुझी आई तुला म्हणते, पोरी, 20 वर्ष तुझ्या बापानं आणि मी तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं पोरी, आणि आता मी असं परक्यासारखं उभं राहायचं आणि आमच्या समोरून निघून चाललीस की ग पोरी, आमच्या समोरून निघून चाललीस की ग. आज घरी कसं जाऊ पोरी, घरच्या भिंती मला खायला उठतील की ग. मम्मी मम्मी करत माझ्या माग लागणार माझं लेकरू, माझं पाखरू आज मला घरात दिसायचं नाही की ग. ए तुझी आई रडत असते, तुझी मावशी रडत असते, तुझी आजी रडत असते, लग्न मंडपात उरले सुरलेले सगळे रडत असतात, पण पोरी त्या लग्न मंडपामध्ये तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो. पळत पळत तिथं येतो, सगळ्यांना ओरडतो, का रडताय रे, का रडताय? कोणी रडायचं नाही, कोणी रडायचं नाही, चला कोणी रडायचं नाही. ए माझ्या लेकीचं नवीन आयुष्य आहे, तिला हसत हसत पाठवा, तिला हसत हसत पाठवा, तिला हसत हसत पाठवा. ए पोरी, ए ए पळत पळत तिथं येतो बघ, तुझा हात धरतो. ए लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते, गाडीपर्यंत तुला घेऊन येतो बघ, गाडीचा दरवाजा उघडतो बघ, तुम्हा दोघांना गाडीमध्ये टाकतो बघ, दरवाजा बंद करतो आणि हसत हसत तुला म्हणतो, जा पोरी, जा पोरी, चल जा, जा, रडायचं नाही, हसत हसत जा, चल मी तुझ्या पाठीशी आहे, चल जा.
तुझी गाडी निघून जाते पोरी आणि तुला वाटतं माझा बाप असाच आहे.
तुझा बाप असाच आहे.
लहानपणापासून होय माझा बाप असाच आहे.
सगळा मंडप रडला, माझा बाप नाही रडला.
सगळा मंडप रडला, माझा बाप नाही रडला. पोरी चूक,
पोरी चूक. सगळ्यात जास्त तर तुझा बाप रडला पोरी.
कधी रडला तेवढं सांगतो, 2 मिनिटात मी तर थांबतो बघ.